गंगापूर खुलताबाद मतदारसंघात विधानसभेचे वारे आता वाहू लागले असून महाविकास आघाडी व महायुती यांच्या संभाव्य उमेदवाराच्या दौऱ्यांचा व बैठकांचा जोर वाढला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तर पत्रकार परिषद घेऊन पक्षश्रेष्ठींनी जर विधानसभेला आयत्यावेळी आयात उमेदवार दिला तर महाविकास आघाडीतील तालुकास्तरीय नेते त्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही व कामही करणार नाही, कारण दोन हजार नऊ नंतर गंगापूर खुलताबाद मतदारसंघात आयात उमेदवाराला पराभवाचे तोंड पाहावे लागत आहे, हा इतिहास आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विलासराव चव्हाण यांनी म्हटले आहे. ज्यांनी मधुकरांनामुळे पद्मसिंह पाटील यांना पाण्यात दाबले, दुरवस्था केली, ते काय निवडून येणार, असाही टोला आमदार सतीश चव्हाण यांचे नाव न घेता त्यांनी लगावला आहे. तसेच पदवीधर मतदारसंघात पक्षाच्या जवळ खुलताबाद मतदारसंघात शंभरपैकी शंभर मतदान मिळवून दिले, मात्र निवडून आल्यानंतर कामाची मागणी करण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्याला अपमानकारक वागणूक दिली, असे देखील विलास चव्हाण यांनी प्रसंगी बोलताना सांगितले.
जर ते तुमच्या पक्षामध्ये आले तर तुम्ही घेणार आणि तुमची काय भूमिका राहणार महाविकास आघाडी?
नाही, आम्ही निष्ठा आम्ही तो मुद्दा आम्ही पहिल्या मागच्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केला की जर निष्ठावंताला जर डावललं तर आम्ही निष्ठावंत मिळून वेगळा विचार करू, हे तुम्हाला त्या दिवशी स्पष्टपणे आम्ही सगळ्यांनी सांगितलेले. त्यामुळं त्याच्यात काही म्हणजे दुमत नाहीच ना आदमी. आणि त्यामुळे मुळे अण्णाचं डॉक्टर पद्मसिंह पाटलाची होती, त्याच्यानंतर आज मुळे अण्णाला कुठं सोडलं महामंडळात, किती मुळे मुळे अण्णाला पाण्यात दाबलं, पद्मसिंह पाटलाची काय अवस्था केली. आज कार्यकर्त्याला असं वाटतं, कार्यकर्त्याची भावना आहे अपक्ष लढू नये, तिकीट आणा म्हणून कार्यकर्ते बोलताय, ते ते बोलत नाही ना,
मग ते ते बोलत नाही म्हणजे त्यांना माहिती आहे का भाई इकडे ते.
ते बोलत नाही म्हणजे का बोलत नाही? जर मला कळणार नाही, तुम्हाला कळणार नाही, पण दोन हजार नऊ नंतर जर इतिहास या मतदारसंघाचा घेतला तर ज्यांना त्यांना वेळेवर निवडणूक उमेदवारी दिल्या त्यांना त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. कारण या मतदारसंघामध्ये वाद शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी होता पहिल्यापासून, आणि ठीक आहे, नेते स्टेजवरचे एकत्र होतो, खालचे कार्यकर्ते जे भांडतात ते लवकर एकत्र नाही होत आणि आयात केलेल्या उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागतं. हे घडलेल्या घटना आहे ना, त्याच्यामुळे पक्ष परत अशी हिंमत करेल असं वाटत नाही. सतीश चव्हाण या मतदारसंघामध्ये जाऊन राष्ट्रवादी म्हणतच नाही, चिन्ह नाही, कुणाचा फोटो नाही, एकट्याचा फोटो नाही.
पत्रकारांनी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले का तुम्ही कशावर लढणार?
हे हे मान्य आहे ना. मग या दृष्टिकोनातून इथं ते वैयक्तिक जाऊन म्हणता आम्ही, तर आम्हाला तेच सांगायचंय किंवा आम्हाला या मतदारसंघामध्ये संदेश असा द्यायचा आहे की बाबा सगळे समाज हा एकत्र राहिला पाहिजे. आठ शाहू फुले आंबेडकर या विचारांना आपण लोकांसमोर गेलो पाहिजे. आज तुम्ही एका गावात जायचं, एक समाज मंदिर दिलं म्हणजे ते गाव शंभर टक्के बांधल्या जात नाही. खूप विचाराचे लोक आहे. आज मी गावागावात मी खुलताबादमध्ये, गंगापूरमध्ये आम्ही जी घोंगडी बैठका वगैरे सगळ्या घेतल्या, त्या घोंगडी बैठकामध्ये लोक आज सांगतायत त्यांनी एक समाज मंदिर दिलं, समाज मंदिर दिलं ते काही गावकऱ्यासाठी दिलं का नाही, त्यांचाच कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे पी एफ मोजायला लोक, फक्त आम्ही जागा दाखवायची, त्यांनी सगळं करायचं, कोणालाच विचारायचं नाही.
यात्रेचा पक्ष.
त्यांनी आमदारकी भोगली ज्या ज्या काळात पक्षाच्या जीवावर, कारण मला आठवतं पदवीधर मतदारसंघाचे शंभर मतं खुलताबादमध्ये होती, शंभर पैकी शंभर मतं त्यावेळेस त्यांना दिली. आणि त्याच्यानंतर एका बोडखा गावासाठी मी गेलो तर एक रुपयाचा निधी न देता तिथल्या कार्यकर्त्याला अपमानित करून पाठवण्याचं काम त्यांनी केलं. या ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यानंतर राष्ट्रवादीची पक्ष हा फुटला गेला. पवार साहेबांना सोडून चाळीस आमदार निघून गेले, छिन्न गेलं. पण अशा काळामध्ये पवार साहेब न डगमगता ते जी काही आमच्यासारखी सर्व निष्ठावंत मंडळी साहेबाबरोबर राहिली आणि लोकसभेच्या नंतर दहा जागा घेऊन आठ जागा निवडून आणण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि म्हणून असं जरी म्हणलं तर या ठिकाणी काही चुकीचं होणार नाही. सुकलं झाड, सुकलेलं झाड होतं, पण लोकसभेनंतर त्याला पालवी फुटण्याचं काम झालं, सुरू झालं आणि मग चांगली चांगली मंडळी इकडे यायचे स्वप्न बघू लागली. परंतु पक्षाने जवळपास आता मी प्रदेशवर काम करतो, एक वर्ष मला झाले, निष्ठावंतालाच उमेदवारी द्यायचं असं जवळपास पक्षाचं धोरण आहे. म्हणून आज तुम्ही बघताय जरी एवढ्या वावड्या उठवताय, परंतु पक्षात घेणारे जे लोक कोणी घेतले ते म्हणजे इतर पक्षाचे घेतलेले असं म्हणजे आजपर्यंत चित्र आहे. त्याच्यामुळं न्याय आम्हाला मिळेल याच्यात काही शंका नाही. आणि हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सुटत, मग त्यात पक्ष जो निर्णय घ्यायचा तो घेतील, कुणाला ज्याला कोणाला निष्ठावंताला उमेदवारी दिली तर शंभर टक्के आम्ही दोन्ही तालुक्यामध्ये निवडून आणण्याचं आम्ही काम करू. आणि ही जी सोळा तारखेपासून शिव स्वरा शिवस्वराज्य यात्रा आम्ही सुरू करतो, ही शिवस्वराज्य यात्रा गणेशवाडी.